रोज सकाळी देवपूजा करून आपल्या कामाला लागणारी अगणित माणसे आपल्या अवतीभोवती असतात. आपण ही देवपूजा करीत रोजचे एक कर्म उरकत असतो. तर या सगळ्या क्रियेमध्ये भाव किती हा खरा आजचा प्रश्न आहे. तर भावेविन भक्ती, भक्तीविन मुक्ती, बळेविन शक्ती बोलू नये. या सगळ्या मुळाशी भाव ही गोष्ट मोलाची आहे. तो नसेल तर देवपूजा ही फक्त रोजच्या अनेकविध घटनांपैकी एक होऊन राहते. जर मन विकारांनी भरलेले असेल तर तिथे भावशक्ती बळ धरू शकत नाही. आपल्या रोजच्या देवपूजेमध्ये आपण असं करतो की एखाद दिवशी पूजा करण्याचा कंटाळा आला तरीही देवमूर्ती ताम्हणात घेऊन त्याच्यावरती भरभर दूध पाणी ओतून पुसून गंधोपचार करून आपण त्या पुन्हा देवघरात ठेवतो. यामागे जर पूजा केली नाही तर देव रागवेल ही एक भीतीची भावना आपल्या मनात असते. तर अशा प्रकारे देवपूजा ही नुसती आपल्या कृतीमध्ये नव्हे तर मनातूनही घडली पाहिजे. देवपूजेमध्ये तासनतास घालवणे हे शास्त्रालासुद्धा अभिप्रेत नाही आहे, परंतु जेवढे क्षण आपण देवाच्या सानिध्यात घालवतो तेवढे क्षण आपल्याला जगाचा विसर पडावा हा पूजेचा मुख्य हेतू असतो. पूजा हे देवाचिये द्वारी उभा क्षणभरी राहण्याचे निमित्त असते. जीव आणि शिवाचा संवाद असतो. पूजा करताना मन एकाग्र होणे हे अपेक्षित असतं. त्यामुळे मनापासून वाहिलेले एक बेलपत्र किंवा फूल हे भगवंतापर्यंत नक्कीच पोहोचते. आपल्या धर्मामध्ये पूजेला विशेष महत्त्व आहे. दर दिवशी देवाची पूजा करण्यासाठी काही नियम देखील आहेत जे प्रत्येक साधकाने पाळले पाहिजेत. इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि शुभ परिणाम प्राप्त करण्यासाठी देवाची उपासना करण्यासाठी हवन, पूजा विधी, पूजेचा मंत्र पठण, नैवेद्य, आपल्या देवतेसमोर दिवा लावण्याचा किंवा आरती करण्याचा नियम इत्यादीची संपूर्ण माहिती आपल्याला असायला हवी. तर त्याच गोष्टींची माहिती मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा, तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. आपण देवाची पूजा कधीही करू शकतो, पण उपासना करण्यासाठी सकाळची वेळ सर्वात योग्य मानली जाते. ब्रह्ममुहूर्तावरती पूजा करण्याची परंपरा अनेक वर्षापासून चालत आलेली आहे. तर ब्रह्ममुहूर्ताला देवतांचा मुहूर्त मानले जाते. सकाळी उठून उपासना केल्यानंतर ईश्वर प्राप्ती होते. तर पहाटे सूर्योदयाच्या वेळी सर्व देवी शक्ती जागृत होतात. जसे सूर्याच्या पहिल्या किरणाने फूल उमलते, अगदी तसेच सकाळी सकाळी सूर्यांची किरणे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. दुपारी 12 ते 4 ही वेळ पितरांच्या पूजेसाठी शुभ मानली जाते. देवपूजा करताना आपण देवाच्या मूर्तीवरती 16 प्रकारचे उपचार अर्पण करत असतो. हे उपचार आपण एखाद्या व्यक्तीला जसे घरी बोलवतो म्हणजे आवाहन, बसायला आसन देतो म्हणजे आसन आणि हातपाय धुवायला पाणी देतो म्हणजे अर्घ्यपाद्य इत्यादी असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये अग्नीला पवित्र मानले जाते. घरी लावला जाणारा दिवा म्हणजे अग्निदेवतेचे छोटेसे स्वरूप मानले जाते, जे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं. त्यामुळे सर्वच घरामध्ये सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावला जातो. दिव्याच्या प्रकाशाने देव प्रसन्न होतात आणि जीवनातील अंधार नाहीसा होतो. तर तुटलेला दिवा कधीही पूजेत वापरू नये. तुपाच्या दिव्यात पांढरी कापसाची वात तर तेलाच्या दिव्यात लाल वाती लावायच्या आहेत. पूजा सुरू असताना दिवा विझू नये याकडे लक्ष ठेवायचं आहे. पूजेसाठी नेहमी स्वच्छ दिवा वापरावा. दिवा मातीचा असेल तर प्रत्येक वेळी नवीन दिवा वापरावा. नेहमी देवाच्या डाव्या बाजूला तुपाचा दिवा आणि उजव्या बाजूला तेलाचा दिवा लावावा. देवघरामध्ये दिवा लावताना दिव्याला नेहमी आसन द्यायचं आहे. तर अक्षदांच्या आसनावरती हळदी कुंकू वाहून त्याच्यावरती दिवा ठेवायचा आहे आणि देवपूजा करताना सर्वप्रथम आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला नमस्कार करून मग आपल्याला देवपूजेची सुरुवात करायची आहे. नेहमी आंघोळ केल्यानंतर शुद्ध आणि आनंदी अंतःकरणाने देवाची पूजा केली पाहिजे. आपण नेहमी शुद्ध आणि पवित्र जमिनीवरती आसन ठेवून देवाची आध्यात्मिक साधना केली पाहिजे. जमिनीवरती लोकरीच्या आसनावरती बसून आपण पूजा करावी. देवाची दैनंदिन पूजा नेहमी ठराविक वेळी आणि ठराविक ठिकाणी केली पाहिजे. आपल्या देवतेची पूजा नेहमी पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला केली पाहिजे. पूजा करताना आपली पाठ कधीही देवतेच्या दिशेने नसावी. पूजेच्या वेळी कधीही एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये. दररोज पंचदेव म्हणजे सूर्य, श्री गणेश, दुर्गा, शिव आणि श्री विष्णू या देवांची पूजा केली पाहिजे. रोजच्या पूजेमध्ये देवाची सकाळी आणि संध्याकाळी आरती करावी. शक्य असल्यास आपण ते 5 वेळा देखील करू शकता. तसे दिवसातून किमान एकदा तरी आरती करणे आवश्यक आहे. प्रथम आचमन करावे. डाव्या हातात पळी घेऊन त्याने उजव्या हातावरती पाणी ओतून ते पाणी प्राशन करावे. हे कृती 3 वेळा करून एकदा उजव्या हातावरून ताम्हणात पाणी सोडायचं आहे. पूजा करताना तसेच कोणत्याही शुभ कार्य करताना कपाळी तिलक धारण करावा. स्वतःला तिलक लावताना उजव्या हाताच्या मधल्या बोटाने लावायचा आहे. पूजेच्या अंतर्गत कलश, शंख, घंटा, दीपपूजन करायची असते. देवाला थंड पाण्याने, गरम पाण्याने, सुगंधी जलाने आंघोळ घालणे ठीक असते, पण देवाला दूध, दही, मध, तूप, साखर अशा पंचामृताने आंघोळ घालावी. पूजेच्या प्रकारामध्ये पंचोपचार पूजा, षोडोपचार पूजा, मानस पूजा आणि परापूजा तर हे 4 प्रकार आहेत. पंचोपचार पूजा ही मूर्ती, प्रतीक किंवा फोटो यांना 1 गंध, 2 फूल, 3 धूप, 4 दीप आणि 5 नैवेद्य या गोष्टी मनोभावे समर्पित करणे म्हणजेच पंचोपचार पूजा होय. त्याचबरोबर षोडोपचार पूजा म्हणजे आवाहन, देवास बोलावणे, आसन बसण्यास देणे, पाद्य म्हणजे पाय धुण्यास पाणी देणे, अर्घ्य म्हणजे हात धुण्यास पाणी देणे, आचमन म्हणजे हातावरती थोडे पाणी पिण्यास देणे, स्नान म्हणजे आंघोळ घालणे, वस्त्र म्हणजे नेसण्यास व पांघरण्यास वस्त्र देणे, उपवीत म्हणजे जानवे देणे, गंध म्हणजे चंदन गंध लावणे, पुष्प फूल वाहणे, धूप उदबत्ती ओवाळणे, दीप निरांजन ओवाळणे, नैवेद्य भोजन देणे आणि प्रदक्षिणा 15 म्हणजे नमस्कार आणि 16 म्हणजे विसर्जन म्हणजेच मंत्रपुष्प. त्याचबरोबर येते ती मानसपूजा. प्रत्यक्ष कोणतीच पूजा द्रव्य हाती न घेता मन एकाग्र व प्रसन्न करून समोर देवाच्या मूर्तीच्या श्रद्धेने वरीलपैकी कोणतीही पूजा करणे, प्रार्थना जय जयकार करणे म्हणजेच मानसपूजा. त्याचबरोबर चौथी येते ती परापूजा. हा पूजेचा अतिश्रेष्ठ मार्ग आहे. या पूजेतही प्रत्यक्ष पूजा साहित्य नसते, तर मनाऐवजी परावाणीने पूजा करायची असते. शांतपणे डोळे मिटून मनाला आवर घालून कल्पनेने षोडोपचार पूजा करणे यालाच परापूजा असे म्हणतात. त्याचबरोबर अभिषेक गणपतीला अथर्वशीर्षाचे, शंकराला रुद्राचे, देवीला श्रीसुक्ताचे, श्री स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना, भगवान नारायणांना 16 वेळा श्रीसुक्त तर 16 वेळा पुरुषसुक्ताने साखळी पद्धतीने स्नान घालणे म्हणजेच अभिषेक करणे होय. स्नान, नैवेद्य, अभिषेकात पंचामृत वापरतात. आजही अनेक लोक उभे राहून देवी देवतांची पूजा करतात. तर धार्मिक नियमांनुसार उभे राहून पूजा करू नये. देवासमोर आसन मांडून त्यावरती मांडी घालून बसावे आणि शांत चित्ताने पूजेत मन गुंतवून देवाचे स्तोत्रपठण करत पूजा करायची आहे. उभे राहून पूजा करणे अयोग्य मानले जाते. त्यामागे मुख्यत्वे शास्त्रीय कारणे देखील आहेत, जसे की देवघरातील मूर्ती किंवा निरांजन, दिवा यांचा वापर करताना जर कोणाला धक्का लागला आणि हातातील मूर्ती, वस्तू जमिनीवरती पडल्या, भंग पावल्या तर आपल्या श्रद्धेलाही धक्का बसतो. मनात शंका कुशंका येतात. देवाची आरती करताना हातात ताम्हण असेल किंवा दिवा असेल आणि अचानक तोल गेला तर ते जमिनीवरती पडू शकते. कापडी सामान असेल तर वस्तू पेट घेऊ शकतात. तर हे अपघात टाळण्यासाठी देवपूजा बसूनच करावी. त्याचबरोबर घरातील देवघराला कळस असू नये. घरात देवपूजा करताना देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली असणे आवश्यक असते. भग्न मूर्तीची पूजा कधीही करू नये. तर देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलू नये. देवपूजा करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळी गंध किंवा कुंकवाचा टिळा अवश्य लावावा. शरीर शुद्धतेसाठी भस्मलेपनही करावे. देवांचे आसन आपल्या आसनापेक्षा जास्त उंचीचे असावे. शंख घंटेशिवाय देवपूजा करू नये. देवघरातील शंखाला अक्षदा वाहू नयेत.
देवपूजेसाठी शिळे पाणी, शिळी फुले वर्ज्य आहेत, मात्र तुळशीपत्र किंवा तीर्थोदक शिळी असली तरी चालतात, याची आपण विशेष काळजी घ्यायची आहे. तर्जनीने म्हणजेच अंगठ्याजवळच्या बोटाने देवाला गंध वाहू नये. संध्याकाळी पूजा करण्यासाठी सूर्यास्ताच्या 1 तास आधीपासून आणि सूर्यास्तानंतर 1 तासापर्यंत वेळ ही देवपूजेसाठी योग्य मानली जाते. असे म्हणतात की संध्याकाळची पूजा रात्रीच्या वेळी कधीही करू नये. असे केल्याने देवांचा कोप होतो, ज्यामुळे आर्थिक संकटही येऊ शकतात. संध्याकाळच्या पूजेच्या वेळी देवाला फुले अर्पण करणे टाळावे. शास्त्रानुसार संध्याकाळी फुले तोडणे शुभ नाही. असे केल्याने जीवनात वाईट परिणाम होऊ शकतात. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या पानांची पूजा किंवा विधीमध्ये वापर करणे खूप शुभ मानले जाते, परंतु तुळशीची पाने संध्याकाळी तोडू नयेत किंवा संध्याकाळच्या पूजेमध्ये तुळशीची पाने वापरू नयेत असं सांगितलं जातं. आपल्या देवघरामध्ये उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्यांची पूजा ही खूप कठीण असते. जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. देवघरामध्ये नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवांचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावरती संकटे उद्भवू शकतात. आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदैवत माहिती असणे गरजेचे असते. जर माहीत नसतील तर ते आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतांचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे गरजेचे असते. भंगलेल्या किंवा तुटलेल्या, फुटलेल्या, मोडलेल्या देवांचे फोटो देवघरात कधीही पूजू नयेत. देवांच्या मूर्तीची तोंडे किंवा फोटोची तोंडे.
देवपूजा करताना मन एकाग्र असावे. देवपूजा करताना मध्येच उठू नये. देवघरात आपल्या उजव्या हाताला शंख व डाव्या हाताला घंटा असावी. आपल्या डाव्या बाजूला समई व उजव्या हाताला तुपाचे निरांजन ठेवावे. फुले वाहताना कायम देठाची बाजूही देवाकडे करावी. विड्याची पाने कायम उतानी व देठ देवाकडे असावेत. नारळाची शेंडीसुद्धा देवाकडे असावी. देवाला कापसाचे वस्त्र घालावे. देवाला जानवे घालावे. देवाला अनामिकेने चंदन लावावे. नंतर देवाला अलंकार घालायचे आहेत. अलंकार नसल्यास अक्षदा व्हायच्या आहेत. परिमल द्रव्य अर्थात हळद, पिंजर, शेंदूर, अबीर देवाला वाहून अत्तर लावायचा आहे. देवाला सुगंधी फुले, माळ, गजरे, तुळस, दुर्वा, बेलपत्र अर्पित करायचे आहेत. देवाला अगरबत्ती ओवाळायची आहे. देवाला शुद्ध तुपाचे निरांजन ओवाळायचे आहे. त्यातली त्यात नैवेद्य, देवाला नैवेद्य दाखवावा. दररोज साखरेचा नैवेद्य दाखवण्यास देखील हरकत नाही. जेवणाचं दाखवायचा असल्यास केळीच्या पानावरती पदार्थ वाढायचे आहेत. देवासमोर पाण्याने चौकोनी मंडल करून त्यावर नैवेद्याचे पान ठेवून अर्पण करायचे आहे.
हात धुण्यासाठी, मुख धुण्यासाठी, आचमनासाठी ताम्हणात 4 वेळा पाणी सोडायचं आहे. देवाला अत्तर लावायचा आहे. नंतर देवाला विडा द्यायचा आहे. यात आपण 2 विड्याची पाने व सुपारी आणि नाणे ठेवायचं आहे. देवाला श्रीफळ तसेच इतर फळे अर्पित करायचे आहेत आणि नंतर देवाची आरती करायची आहे. त्यानंतर प्रदक्षिणा करायची आहे. जागा कमी असल्यास स्वतःभोवती उजव्या बाजूने फिरायचं आहे आणि त्यानंतर साष्टांग नमस्कार करायचा आहे. दोन्ही हातामध्ये फुले घेऊन मंत्रपुष्प म्हणून दोन्ही हाताने देवाच्या चरणाशी फुले अर्पण करायचे आहेत. शेवटी हात जोडून देवाची प्रार्थना करायची आहे. काही चूक झाली असल्यास क्षमा मागायची आहे. मासिक पाळी सुरू असताना महिलांनी कधीही पूजा करू नये. या काळामध्ये देवळात जाऊन देवाची पूजा करू नका आणि घरातही पूजा करू नका. यासोबतच देवी देवतांच्या मूर्ती, पवित्र वृक्ष, वनस्पती आणि पूजा साहित्याला मासिक पाळीच्या काळात हात लावू नये. घरामध्ये सूतक आणि सोयर असतानाही पूजा करू नका. म्हणजेच घरात नवजात बालकाचा जन्म झाला असला किंवा घरी कोणी मृत्यू पावले असल्यास पूजा करणे शुभ मानले जात नाही. ग्रहण इत्यादी काळात देखील पूजा करू नये, परंतु या काळात तुम्ही देवाचे ध्यान करू शकता आणि मंत्राचा जपही करू शकता. पूजा केल्यानं वातावरण शुद्ध आणि पवित्र होतं. आध्यात्मिक वातावरणाची निर्मिती होते, ज्यामुळे मनाला आणि मेंदूला शांती मिळते. पूजा संस्कृतचे मंत्रोच्चाराने करतात. पूजा पूर्ण झाल्यावरती आरती करतात. यज्ञ करण्यापूर्वी यज्ञाची पूजा करतात, त्याचे वेगळे नियम असतात. पूजा केल्याने देव प्रसन्न होतात. पूजा केल्याने रोग आणि दुःख नाहीसे होतात आणि माणसाला मोक्ष मिळतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.